नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत 2024-25 या वर्षासाठी स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. स्वच्छ भारत मिशन शहरी अंतर्गत स्वच्छतेसाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांतर्गत सर्वात स्वच्छ शहरांचा गौरव केला जाईल. यावर्षी चार श्रेणींमध्ये पुरस्कार प्रदान केले जातील. सुपर स्वच्छ शहरे आणि लोकसंख्येच्या आधारे पाच श्रेणींमध्ये तीन स्वच्छ शहरांचा समावेश करण्यात आला आहे. यावर्षी एकंदर 78 पुरस्कार प्रदान केले जातील, अशी माहिती गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. पूर्णांक 5 दशलक्ष टन आणि 10.2 दशलक्ष टनांपर्यंत वाढलं आहे, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं 97व्या आयसीएआर स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. वाढवण बंदराच्या उभारणीमुळे महाराष्ट्र आणि भारत सागरी महासत्ता होण्याच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत असून हा प्रकल्प केवळ बंदर नव्हे तर एक आर्थिक क्रांती घडवून आणणारा केंद्रबिंदू ठरेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राज्य शासनाच्या मत्स्य व्यवसाय बंदरे विभाग आणि महाराष्ट्र सागरी मंडळाच्या वतीनं आयोजित सागरी शिखर परिषद 2025चं उद्घाटन करताना ते बोलत होते. भविष्यात भारत हा जागतिक सप्लाय चेनमधला महत्त्वाचा भागीदार बनू शकतो, असं फडणवीस म्हणाले. राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेनं महाराष्ट्रातल्या 16 बीएड महाविद्यालयांची मान्यता रद्द केली आहे. यापैकी नऊ महाविद्यालयं बंद असल्यानं तिथं विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले नाहीत. अन्य सात महाविद्यालयांची प्रवेश क्षमता 500 असल्याची माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार 4 वर्षांचा बीएड अभ्यासक्रम म्हणजेच एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम लागू करण्यात आला असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. नाशिक त्र्यंबकेश्वर इथं 2026-27 मध्ये नियोजित कुंभमेळा हरित कुंभ होण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून 15 लाख रोपांची लागवड करण्याच्या मोहिमेचा शुभारंभ काल जिल्हा प्रशासनातर्फे चामर लेणी परिसरात करण्यात आला. माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी ही संकल्पना पूर्णत्वास आणावी, असं आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी केलं. मधुमक्षिका पालन हे शेतीसाठी महत्त्वाचं असून मधुमक्षिका संवर्धनात लक्ष देण्याची गरज असल्याचं खासदार डॉ. भागवत कराड यांनी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं काल शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. पुणे इथल्या केंद्रीय मधमाशी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था तसंच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं हा मेळावा घेण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर इथं काल एक विद्यार्थी एक वृक्ष तथा एक पेड माँ के नाम उपक्रमाचा शुभारंभ विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते झाला. सरस्वती भुवन शिक्षण संस्थेत झालेल्या या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, विभागीय शिक्षण उपसंचालक प्रकाश मुकुंद आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यात वणी दिंडोरी रोडवर मध्यरात्री झालेल्या एका अपघातात 7 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी झाले. दिंडोरी तालुक्यातल्या देवपूर, देवठाण आणि कोशिंबे इथले काही कुटुंबीय एका कार्यक्रमाहून परतत असताना त्यांच्या मारुती अल्टोला समोरून येणाऱ्या दुचाकीची धडक बसून हा अपघात झाला. नाशिक इथं जीएसटी तसंच ई-वे बिल न घेता रासायनिक खतांची बेकायदा वाहतूक करणारा ट्रक कृषी विभागाच्या भरारी पथकानं पकडला. या प्रकरणी ट्रक चालक प्रभाकर भामरे याला ताब्यात घेतलं असून त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.